देशावर पुन्हा एकदा निसर्गाचं संकट येऊ घातलंय. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय. त्यामुळं दितवाह नावाचं चक्रीवादळ तयार झालं असून या चक्रीवादळानं श्रीलंकेत हाहाकार उडवलाय. पुढील दोन दिवसात हे चक्रीवादळ तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ आणि पुदुच्चेरीसाठी डोकेदुखी ठरणार आहे. शिवाय त्याचा काहीसा परिणाम म्हणून महाराष्ट्रात जोरदार वाऱ्यांसह मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. देशाच्या किनारपट्टीवर तीस नोव्हेंबरपर्यंत हवामान अत्यंत खराब राहण्याची भीती आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेलं दितवाह नावाचं चक्रीवादळ श्रीलंकेसाठी घातक ठरलंय. गेल्या चोवीस तासात श्रीलंकेत तीनशे मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झालाय. त्यातून सुमारे पन्नासपेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झालाय. श्रीलंकेत अनेक ठिकाणी पूर आणि भूस्खलनाच्या घटना घडल्या आहेत. आता हे दितवाह चक्रीवादळ भारताच्या किनाऱ्याकडे सरकत आहे. त्यामुळं तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ, पुदुच्चेरी, तेलंगणा या राज्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. शनिवारपर्यंत हे चक्रीवादळ आणखी तीव्र होईल आणि दक्षिण भारताच्या किनारपट्टीवर धडकेल अशी भीती आहे. महाराष्ट्रावरही या चक्रीवादळाचा परिणाम होऊ शकतो. विदर्भात काही ठिकाणी तुरळक ते मध्यम पावसाची शक्यता आहे. अर्थात हे चक्रीवादळ कसा प्रवास करेल आणि कोणत्या दिशेनं सरकेल यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत. मात्र बाष्पयुक्त वाऱ्यामुळं उत्तर महाराष्ट्रात ढगाळ हवामान असण्याची शक्यता आहे.